Bigg boss मराठीच्या 5व्या सीझनची ट्रॉफी प्रसिद्ध reelstar Suraj चव्हाणने झापूक झुपूक करत जिंकली आहे. घरातल्या सगळ्याच सदस्यांना गोलीगत धोका देऊन सूरज चव्हाणने बिग बॉसच्या ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. त्यामुळे सूरजच्या चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. या विजयासह सूरजवर बक्षिसांचाही वर्षाव झालाय. नेमकं त्याला bigg boss जिंकल्यानंतर बक्षीस स्वरूपात काय काय मिळाले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्हा सर्वांचं Ek Number YouTube चॅनलवरती स्वागत आहे. Bigg boss Marathi 5च्या विजेत्याची रक्कम 25 लाख रुपये होती. मात्र घरात खेळल्या गेलेल्या टास्कमुळे ही रक्कम कमी होऊन 8 लाखांवर आली होती. मात्र पुन्हा ही रक्कम 25 लाख करण्यात आली. त्यानंतर जान्हवी त्यातील 9 लाख रुपये घेऊन घराबाहेर पडली. बिग बॉसचा विजेता ठरल्यानंतर सूरजवर बक्षिसांचा वर्षाव झाला आहे. ट्रॉफी जिंकल्यानंतर सूरज चव्हाणला बक्षीस स्वरूपात 14 लाख रुपयांचा चेक देण्यात आला आहे. त्यानंतर या कार्यक्रमाचे स्पॉन्सर पुनक गाडगीळ यांच्याकडून सूरज चव्हाणला 10 लाख रुपये जाहीर करण्यात आले आहे. तसेच त्याला एक इलेक्ट्रिक बाईक ही बक्षीस म्हणून देण्यात आली आहे. नक्की सूरज हा आहे तरी कोण? मूळचा बारामती तालुक्यातील मोधवे गावातून आलेला सूरज हा टिकटॉकमुळे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. टिकटॉक बॅन झाल्यानंतर रील्समुळे इंस्टाग्रामवरती सूरजला फेम मिळू लागला. पण असं असलं तरी सूरजचं वैयक्तिक आयुष्य फार खडतर गेलंय. सूरज लहान असतानाच त्याच्या आई वडिलांनी जगाचा निरोप घेतला. घराची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला केवळ 8वीपर्यंत शिक्षण घेता आलं. सूरजला 5 बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला. बुक्कीत टेंगुळ, गोलीगत धोका, झापूक झुपूक, SQRQZQ अशा त्याच्या शब्दांमुळे आणि रील्समुळे सूरज चांगलाच फेमस झाला. त्यानंतर त्याला बिग बॉस मराठीची ऑफर देण्यात आली. सुरुवातीला सूरज बिग बॉसच्या घरात यायला तयार नव्हता असं अनेकदा बिग बॉसच्या टीमकडून सांगण्यात आलं होतं. पण बिग बॉसच्या टीमने त्याला घरात घेण्यासाठी तयार केलं. त्यानंतर आता त्याच्या साधेपणाने सगळ्यांची मनं जिंकून सूरजने थेट बिग बॉसच्या ट्रॉफीवरच नाव कोरलं आहे. आणि अखेर सगळ्या अडचणींचा सामना करत सूरज आता बारामतीचा किंग ठरला आहे. सूरज विजेता झाल्यामुळे तुम्हालाही आनंद झाला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.